मित्रांनो, कारण की मी माझ्या घरामध्ये ऑर्डर केलेलं हे जे wardrobe आहेत ते मी मीशोवरनं wardrobe ऑर्डर केलेलं आहेत. कारण की ॲक्च्युली माझ्या घरामध्ये याच्यापूर्वी हे मला घेऊन 1 वर्ष झाली आहेत आणि याच्यापूर्वी जे घरातले कपडे आहेत छोटे मोठे भरपूर सारे कपडे असे इकडे तिकडे पसरलेले असायचे, कारण की त्यांना ठेवायला मला काही स्टोरेज नव्हतं. तर त्याच्यामुळे मग मी हे मीशोवरनं wardrobe ऑर्डर केलेले आहेत आणि हे खूप छान याची सर्व्हिस आहेत. साधारण मला 1 वर्ष झालेली आहेत. तर म्हटलं चला माझ्या यूट्यूब फॅमिलीसोबत शेअर करावं की घरामध्ये जास्त पसारा वगैरे पण होत नाहीत. तर चला तर मग मी तुम्हाला याचा पूर्ण व्हिडिओ दाखवते. तर तुम्ही हे बघू शकता इथे याला साधारण 1, 2, 3 हे 3 कप्पे आहेत आणि मी तुम्हाला आता ते खोलून पण दाखवते. तर तुम्ही हे बघू शकता ह्या वॉर्डरोबचे असे इकडचा 1, 2 आणि 3 असे 3 कप्पे आहेत. आणि तुम्हाला इथे प्रत्येक जे कप्पा आहेत त्या कप्प्याला एक चैन दिलेली असते, त्या चैन पण खूपच छान पद्धतीच्या आहेत. तर हे बघा, आपल्याला जर खोलायचं असेल हे wardrobe तर हे आपल्याला इकडच्या खालच्या साईडनं असं फोल्डिंग वगैरे करून आपण ते असं फोल्डिंग करून आपण ते वरती इथे अटकवू पण शकतो. आणि आपल्याला इथे एक टच बटन पण दिलेलं आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपण हे wardrobe इथे अटकवू पण शकतो. आता थोडं घाईमध्ये मी असं व्यवस्थित नाही अटकवलेलं, पण हे व्यवस्थित रोल करून आपण इथे हे अटकवू शकतो. असे हे तिन्ही प्रमाणे हे तिन्ही कप्पे अशा पद्धतीनं वरती अटकवले जातात. तर ह्या पूर्ण वॉर्डरोबला इथे साधारण 10 कप्पे आहेत. 10 पूर्ण कप्प्यांमध्ये तुमच्या कुठल्या पण वस्तू ज्या आहेत त्या व्यवस्थित ठेवू शकतात. ह्या कप्प्यांमध्ये इथे परत हे असे अटकवायला दोन्ही साईडना, इकडच्या साईडना आणि इकडे पण अशा दोन्ही साईडला असे छोटे मोठे कपडे जे तुम्ही आहेत ते असे वरती इथे, आणि हे बघू शकता इकडे असे वरती तुम्ही तुमचे छोटे कपडे जे आहेत किंवा मुलांचे स्कूलचे टाय वगैरे तर तुम्ही इकडे असे ठेवू शकतात. आणि इथला जो वरचा कप्पा आहे त्याच्यामध्ये बघा मी इथे व्यवस्थित असे मुलांचे सॉक्स वगैरे किंवा माझ्या मिस्टरांचे सॉक्स किंवा रुमाल वगैरे इथे मी असे व्यवस्थित घड्या करून ठेवता येतात, कारण की जेणेकरून आपल्याला सकाळी उठल्यावरती सगळ्यांचे जे कपडे आहेत ते व्यवस्थित लवकर सापडले जातात. आणि इथे असे तुम्ही तुमच्या घरामधल्या प्रत्येकाचे कपडे ठेवू शकतात. तर हे बघा, हे कप्प्यामध्ये माझ्या मिस्टरांचे कपडे, इथे जे माझे कपडे आहेत, खालच्या कप्प्यांमध्ये काही साड्या वगैरे आहेत किंवा तुम्ही इथे याला भरपूर सारे असे कप्पे आहेत, तुम्ही दुसऱ्या पण काही तुमच्या ज्या वस्तू आहेत त्या वस्तू यात ठेवू शकता. तर अशा पद्धतीनं ह्या वॉर्डरोबला पूर्ण 10 कप्पे आहेत आणि ह्या 10 काही कप्प्यांमध्ये तुम्ही कुठलेही तुमचे जे रेग्युलर यूजचे जे कपडे आहेत किंवा जे नवीन पण कपडे आहेत ते कपडे अशा पद्धतीने इथं ठेवू शकतात. तर ह्या वॉर्डरोबची जी सर्व्हिस आहेत तर ती खूपच छान आहेत आणि याच्यामुळे कपडे पण लवकर सापडतात. आणि विशेष म्हणजे घरामध्ये प्रत्येकाचे जे कपडे आहेत ते वेगवेगळ्या कप्प्यांमध्ये ठेवल्यामुळं तर कपडे आपल्याला सापडावे लागत नाही आणि आपल्याला तिथेच पाहिजे असेल तो कपडा आपण लगेच घेऊन तो यूज करू शकतो. तर अशा पद्धतीनं तुम्ही हे जे वॉर्डरोब आहे ते नक्की तुमच्या घरामध्ये घ्या आणि दिसायला पण खूपच छान आहे, कारण की असे कपडे वरती वगैरे दिसत नाही. तर हे जर असं खोललं तर हे आपल्याला अशा पद्धतीनं हे लावून पण घेता येतं, ते बघू शकता तुम्ही. आणि याची चेन वगैरे मग ही अशी नंतर पॅक पण करून घेऊ शकतो आपण. हे बघा, खूपच छान. आणि आता मी एका वर्षापूर्वी याची ऑर्डर केलेली होती, तर ती ऑर्डर साधारण मला ते एक 1100 रुपयाला पडलेलं होतं, 1100 रुपयाला. तर तुम्ही पण आता त्याची ऑर्डर करशाल तर थोडे 100-1 रुपयाचा फरक झाला असेल, तर तुम्हाला 1200 ते 1300 रुपयापर्यंत हे wardrobe जे आहे ते भेटून जाऊ शकतं. तर अशा पद्धतीनं तुम्ही पण हे wardrobe खरेदी करून जे आपल्या घरातले कपडे असेल ते व्यवस्थित या तसे ठेवू शकतात. तर हा माझा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. धन्यवाद.